आई मरण यातना भोगत आहे आणि मृत्यूच्या दारातून तिच्या पतीला सांगत आहे, अहो काहीही करून माझ्या मुलाला फोन लावून द्या आणि मला शेवटचं एकदा त्याला डोळे भरून पाहू द्या. परंतु मुलगा मात्र त्याच्या मित्राच्या पार्टीमध्ये व्यस्त होता आणि त्याने त्याच्या वडिलांना असं काही उत्तर दिलं की ते ऐकून वडिलांना खूप मोठा धक्का बसला. मात्र त्यानंतर वडिलांनी असा जो काही निर्णय घेतला की तो निर्णय ऐकून मुलाच्या आणि सुनेच्या पायाखालची जमीन सरकलीच, परंतु त्यांना गावामधून देखील हाकलवून लावलं. नक्की कथेमध्ये काय घडलं हे शेवटपर्यंत पहा आणि कथा आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. झाडांना चैत्राची पालवी फुटली होती. सगळीकडे कसं प्रसन्न वातावरण होतं, सगळं असं भरून आलं होतं. परंतु मनोहरलालजी यांचं मन मात्र भरून भरून वाहत होतं, कारण ते हाच विचार करत होते, ज्या मुलाला इंजिन.